Samatashahi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मालेगावमधून एक मोठी बातमी समोर येत आहे. मालेगाव तालुक्यातील अनेक ग्रामपंचायतीच्या वतीने शेतकऱ्यांचे गोठ्याचे प्रस्ताव हे पंचायत समिती मालेगाव येथे सादर केलेले आहेत. मात्र ज्या शेतकऱ्यांचे गोठ्याचे प्रस्ताव हे निकाली निघालेले आहेत त्या लाभार्थ्याकडून कुठेतरी आर्थिक देवाणघेवाण झाली असल्याचा आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद वाशिम व गट विकास अधिकारी मालेगाव यांना दिलेल्या निवेदनातून केला आहे. यावेळी भगवान बोरकर, गजानन बोरचाटे, विजय शेंडगे, बबनराव मिटकरी यांनी संबंधितांना इशारा दिला की येत्या अठ्ठावीस तारखेपर्यंत जर सर्व शेतकऱ्यांचे प्रस्ताव निकाली निघाले नाहीत तर याला सर्वस्वी जबाबदार हे प्रशासन राहील. म्हणून अ, सर्व शेतकऱ्यांचे प्रस्ताव हे आपण निकाली काढा अशी मागणी देखील अ, संबंधितांनी यावेळी केली आहे. Samatashahi news Washim, Pravin Pattebahadur.